नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे, सर्कल मराठीमध्ये आपले स्वागत आहे. M P S C परीक्षा उत्तीर्ण विशाल ठरलाय गोळेगाव बुद्रुकमध्ये पहिला. बुलढाणा अकोला जिल्हा सीमेवर आणि मन नदीच्या काठावर वसलेले गोळेगाव बुद्रुक हे गाव आहे. गोळेगाव बुद्रुक येथील अरुण सुखदेव समदूर यांचे चिरंजीव विशाल रंजना अरुण समदूरने महाराष्ट्र लोकसेवा आयोग M P S C परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. त्याचे गावात आगमन झाले. या प्रसंगी गावकऱ्यांनी जल्लोषात स्वागत केले.
जय भीम, नमो बुद्धाय. मी विशाल अरुण समदूर, राहणार गोळेगाव बुद्रुक, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी आहे. माझी एम पी एस सीद्वारे घेण्यात येणाऱ्या कर सहाय्यक आणि महसूल सहाय्यक या दोन पदावर निवड झालेली आहे.
साधारणतः ही परीक्षा पास करण्यासाठी तुम्हाला किती कालावधी लागला?
मी साधारणतः क कोरोनाच्या आधी स्टार्ट केलं दोन हजार सतराला, परंतु कोरोनामध्ये गॅप पडल्यानंतर त्याच्यानंतर दोन हजार वीस एकवीसपासून कंटिन्यू केलेलं आहे प्रॉपर. तसंच जर एकंदरीत कालावधी धरला तर मला एक पाच ते सहा वर्षाचा कालावधी लागलेला आहे.
आता एम पी एस सी म्हटल्यानंतर साधारणतः मनात खूपच प्रश्न असतात खेड्या विभागातील मुलांना, त्यांना काय सांगाल आपण?
खेड्या विभागातील मुलांना मोस्ट ऑफ the अडचणी अडचण म्हणजे ही असते पैशांची. त्यांची पैशांची चणचण जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत ते काही प्रॉपर पद्धतीने अभ्यास करू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांना एक सांगणं आहे की तुम्ही पार्ट टाईम वगैरे जॉब करा, लायब्ररीमध्ये जॉब करा किंवा कोणत्याही कुठल्याही प्रकारे कशी परिस्थिती असू द्या, पण अभ्यास करणे थांबवू नका. कितीही वेळ लागला तरी चालेल. तुम्ही जर अभ्यासात सातत्य आणि निरंतरता ठेवली तर एक ना एक दिवस तुम्ही जरूर यशस्वी व्हाल.
आता साधारणतः तुमचं एम एस सी झालं, बराबर? पण एम एस सीहून तुम्ही स्पर्धा परीक्षाकडे का वळले? तिकडे पण चांगला जॉब करू शकले असता ना तुम्ही?
माझा दोन हजार सतराला एम एस सी जिओलॉजी झालेला आहे, परंतु त्याच्यामध्ये पुरेपूर प्रकारे स्कोप नसल्यामुळे आणि कंटिन्यूमध्ये जागा अवेलेबल नसल्यामुळे मला स्पर्धा परीक्षेकडे वळावं लागलं.
स्पर्धा परीक्षा करत असताना तुम्ही डोळ्यासमोर म्हणजे प्रेरणादायक कुणाला ठेवलं किंवा प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला?
माझे एकमेव प्रेरणास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
माझं नाव अरुण सुखदेव समदूर. हं माझा मुलगा विशाल अरुण समदूर हा दोन हजार पंचवीसमध्ये सध्या M P S सीची M P S C परीक्षा होऊन सध्या तो कर सहाय्यक सहाय्यक असिस्टंट या पदावर तो झाला आहे. त्याच्या शिक्षणासाठी अहोरात्र कष्ट करून आम्ही त्याला आम्ही अडाणी असून बी त्याला कबाड शेताचे लोकांचे कामं करून शेतात त्यासाठी आम्ही पैसा गोळा करून त्याच्या शिक्षणासाठी ही प्रेरणा आम्हाला डॉक्टर बाबासाहेबाच्या आंबेडकरामुळे आम्हाला मिळाली.
आज अरुण सुखदेव समदूर यांचा मुलगा विशाल याची लोकसेवा आयोगामार्फत घेण्याला घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये कर सहाय्यक आणि महसूल सहाय्यक या पदावर त्याची नियुक्ती झालेली आहे. यासाठी विशालने अहोरात्र मेहनत करून अभ्यास पूर्ण केला आणि या पदापर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्यासाठी त्याचे आईवडील यांनी अर्धपोटी उपाशी राहून त्याच्यासाठी पैसा पुरवला आणि त्याचं शिक्षण पूर्ण केलं. हे सर्व प्रेरणा त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारामुळे मिळालेली आहे. आणि सुरुवातीपासून त्याचे आईवडील सांगत होते की आपल्या मुलांना शिकवा, आपण व्यसनाधीन न होता इतरत्र पैसा खर्च न करता मुलांच्या शिक्षणावर पैसा खर्च करा. आणि त्यांचे जे विचार आहेत ते आज सार्थक झालेले असून विशाल हा नोकरीवर लागलेला आहे आणि त्यांची प्रेरणा ही समाजातील प्रत्येक युवक युवतीने घेण्याची गरज आहे.
चॅनलला भेट दिल्याबद्दल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.